जय भीम, जय शिवराय सर्वांना. मी Jayshree, Jayshree aari design and stiching या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजची जी आपण स्टिचिंग केली होती त्याचा पार्ट दुसरा म्हणजे भाग दुसरा. आता बघा आपण कुठपर्यंत आलो होतो. बटनपट्टी लावली होती, बटनपट्टी लावली. आता समोर मी इथे समोरच्या गळ्याचं माप घेत आहे, म्हणजे समोरच्या दोन्ही पट्ट्या व्यवस्थित जोडून घेत आहे. बघा आपण इथे जोडलेलं आहे आणि मी इथं गोल राऊंड देऊन घेत आहे. थोडं कॅमेऱ्यात दिसत नाही तरी थोडं ॲडजस्ट करा, कारण सेम मी जसं कापले ना तसंच गोल राऊंड द्यायचं त्याला. ते कट करणं झालं की समोरचं मागचं सगळं मेजरमेंट घेऊन पाहायचं, कमी जास्त कपडा व्हायला नको. बघा आता मी इथे ना शोल्डर जोडून घेत आहे अर्धा इंचच्या मेजरमेंटने. तर बघा मी इथे दोन्ही शोल्डर जोडून घेत आहे. अर्ध्या इंचाच्या हिशोबाने दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या. बघा झाले, इथे दोन्हीकडून बी शिलाई मारून झालेल्या आहेत. आता इथे आपण गळ्याची पट्टी जॉईन करून घेणार आहोत. इथे बघा मी कशा प्रकारे गळ्याची पट्टी जोडत आहे. भरपूर स्त्रियांना गळ्याची पट्टी, गळा गोट मारणे, गोट कसा मारावे याचे कन्फ्युजन असतात, तर थोडं लक्षपूर्वक बघा. बघा मी कशी घेत आहे. गोटाची पट्टी ना, ही वरची पट्टी जी असते ना ती ताणून धरायची, जेणेकरून गळा उतरत नाही, शोल्डर उतरत नाही.
बघा मी जॉईन करत आहे. जोपर्यंत मी पट्टी जोडते तोपर्यंत आपण काहीतरी बोलू, जेणेकरून तुम्हालाही बोर होणार नाही. तर बोलायचं म्हणजे एक जानेवारी चालू झाला, म्हणजे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस चालू झालं. दोन हजार पंचवीसचं कोणी कोणी काहीतरी कमिंग सून केलेलंच असेल, जसं की मी केलं होतं, पण अनफॉर्च्युनेटली झालं नाही तसं. कारण दोन हजार पंचवीस येईपर्यंत मला असं वाटलं होतं की माझे सबस्क्रायबर वाढतील, पण अजून काही दिसत नाही. तरी बघा, कोणाला जर शक्य असेल तर ग्रुपना यांना शेअर करा. पण दोन हजार पंचवीसमध्ये काय करायचं राहिला हा प्रश्न. तर भरपूर काही करायचं आहे, खूप काही करायचं आहे. आरीवर्कचे क्लास घ्यायचे आहेत, ते डेव्हलप करायचं आहे. अजून स्टिचिंग महिलांना शिकवायचं आहे यूट्यूबद्वारे, इन्स्टाद्वारे. इन्स्टाचंही पेज आहे माझं जयश्री क्रिएशन म्हणून, कोणी व्हिजिट करू शकत असेल तिथे तर करू शकता. आणि जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हे तर सगळ्यांनाच माहीत आहे, तरी रिपीट रिपीट बोलत आहे. आता होतच आहे माझा गोट पूर्ण करणं. ज्या कोणी ताई ज्यांना शिकायची इच्छा आहे तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल. ज्या नवीन असतात ना त्यांना कळत नाही ना, आधी ज्या शिकलेल्या असतात त्यांना बरोबर समजते की काय कसं घेतलं आहे ते. पण ज्या नवीन आहेत, ज्या मला बघून शिकता आहेत, त्यांनी प्लीज मला कमेंट करा, जेणेकरून मी तुमच्याकडे लक्ष देऊ शकेल व तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. इथे पूर्ण गोट होत आहे माझा. आणि बऱ्याचशा लेडीज अशा असतात, नवीन नवीन असो आणि जुन्या असो किंवा दोन तीन महिने क्लास केलेला असो, तरीही त्यांना परफेक्ट असा गोट येत नाही फिनिशिंगमध्ये. सर्वांच्याच बाबतीत मी असं म्हणत नाही, पण काही काही ठिकाणी असं दिसून येते. त्यामुळे बघा, गोट घेणं हा खूप असा काही टेक्निक नाही आहे आणि टेक्निक नाही आहे असंही म्हणता येत नाही, कारण आहेच थोडं हार्ड.
बघा इथे मी खालची शिलाई जी असते ना ते त्याचा पूर्ण कपडा मध्ये घेत आहे आणि वरचा कपडा त्यावरून फोल्ड करत आहे. फोल्ड करणं म्हणजे मग ती शिलाई ना बरोबर त्या गोठाचा जे राऊंड आहे ना त्याच्या बाजूला येत आहे. इथे बघा पूर्ण गोठ होत आहे, बघू शकता तुम्ही. ते जो शिलाईचा मार्जिन आपण अर्धा इंच जे काही असेल ते ते मार्जिन पूर्ण त्या गोठ्याच्या पट्टीमध्ये जात आहे, जेणेकरून तो कपडा जाडसर होत आहे, जाडसर होत आहे आणि तो आपोआप थोडा जाडसर होऊन गोल गोल असा दिसत आहे. आणि घेण्याची टेक्निक थोडी असतेच की बाबा गोल येईल ते म्हणून. तर इथे माझा झाला आहे गोट पूर्ण. आता आपण बघू शकता मी पूर्ण ते मेजर करत आहे की पुढची लांबी आणि मागची लांबी ही बरोबर असावी. इथं कमी जास्त काही होत आहे आपला मुंड्याच्या साईजनं, तिथे मी थोडं कट करून घेतलं आहे आणि आपल्या स्लीव्ज अटॅच करत आहे. आपल्या स्लीव्ज अटॅच झाल्या की मग येतो राहतो प्रश्न फिटिंगचा. बघा बरोबर सेंटरनीच घ्यायचं असतं, मधोमध मधोमध घ्यायचं जेणेकरून दोन्हीकडचे पार्ट हे बरोबर व्यवस्थित अटॅच होतील. मग परत त्याच्याहून एक शिलाई घ्यायची, ते बघा परत त्याहून एक घेत आहे आणि परत मग दुसरी साईड करून स्टिच होत आहे पूर्ण. खूप असं अवघड नाही आहे, पण नवीन शिकणाऱ्यांना थोडं हार्ड जातंच. आता इथे थोडा जॉईंट द्यावा लागतो, तो मी जॉईंट दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता फायनली मी त्याची फिटिंग करत आहे, पूर्ण ब्लाऊजची फिटिंग करत आहे. आता फिनिशिंगमध्ये फिटिंग करायची म्हणजे समोरून तो जसा मी घेतलेला आहे कपडा तशी एक शिलाई मारून घ्यायची.
बघू शकता तुम्ही, समोरून घ्यायची, त्याचा मधला भाग मध्ये आणि बाहेरचा भाग बाहेर असं ठेवायचं. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे पूर्ण सोयीचं करून आणि थोड्या कडेकडेने शिलाई घ्यायची, म्हणजे आपलं मेजर केलेलं पूर्ण ॲक्युरेट यावं, त्याला कपडा कमी पडू नये त्यासाठी. इथे बघा, आता साईड साईडचं थोडं कट करून घ्यायचं आणि फायनली ते ओपन करायचं सगळं, जेणेकरून मग तो मध्ये जातो, तो आपण शिलाई मारलेला भाग तो मध्ये जातो. आणि आधी आपण दुसऱ्याचंच पूर्ण हे करून दाखवते मी, नंतर तुम्हाला कळेलच मी कसं मध्ये घेतलेलं आहे ते.
येडं म्हणावं का हुशार म्हणावं का काय म्हणावं काय.
इथे हे पण मी अटॅच करून घेत आहे, वरून शिलाई घेतलेली आहे आधी. जो काही एक्स्ट्रा पार्ट जातोय तो कट करून घ्यायचा. बघा किती शेजारी शेजारी घेत आहे मी शिलाई, जेणेकरून आपल्याला परत फिटिंगला कपडा कमी पडायला नको. इथे बघा पूर्ण फिटिंग टाकत आहे मी. बाहीचा भाग आपला, बाही किती आहे काय आहे, मोंढा आपला, आपली रुंदी किती आहे काय आहे, पूर्ण मार्किंग केलेलं आहे मी. कमरेचा भाग सगळं काही मार्किंग केलेलं आहे. आता मी फिटिंगच्या शिलाया मारून घेत आहे. ज्यांनी लाईक केलेलं नसेल त्यांनी लाईक करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा मला की कसा वाटला कसा नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद सर्वांना. आता इथे फिटिंग टाकणं.